नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत मंजूर विविध विकास कामे ही ठरवून दिलेल्या वेळेत पूर्ण होणे आवश्यक आहे. कामे गुणवत्तापूर्ण आणि दर्जेदार व्हावीत, त्याचबरोबर तांत्रिक आणि प्रशासकीय मान्यतेची कार्यवाही तात्काळ पूर्ण करून विकास कामे सुरू करावीत, अशा सूचना जिल्हाधिकारी श्री रघुनाथ गावडे यांनी दिल्या आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या जिल्हा वार्षिक योजना आढावा बैठकीत ते बोलत होते. यावेळी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, महापालिका आयुक्त धैर्यशील जाधव, अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. पुढे बोलताना जिल्हाधिकारी म्हणाले, चालू वर्षातील जिल्हा वार्षिक योजनेचा निधी हा विकास कामावर खर्च करण्यासाठी कमी कालावधी उरला आहे. त्यामुळं विभाग प्रमुखांनी तांत्रिक आणि प्रशासकीय मान्यतेची कार्यवाही तात्काळ पूर्ण करावी, असे निर्देश देखील जिल्हाधिकारी गावडे यांनी यावेळी दिले. यावेळी विविध विभागाचे अधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.